नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण भरपूर कंपन्यांची न्यूज बघणार आहोत. सुरुवात करूया HG इन्फ्रापासून. या कंपनीमध्ये आज आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली होती, परंतु प्रॉफिट बुकिंगच्या कारणाने ही वाढ टिकू शकली नाही आणि आपल्याला स्टॉकमध्ये पुन्हा घसरण बघायला मिळाली. परंतु ओव्हरऑल क्लोजिंग आपल्याला ग्रीनमध्ये बघायला मिळाली. त्यामागचं कारण म्हणजे या इन्फ्रा स्टॉकला मेट्रो रेलकडून 1415 करोडचं नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे आणि त्यामुळे या स्टॉकमध्ये आपल्याला सकाळच्या ट्रेडिंग सत्रामध्ये 6 टक्क्यांपर्यंत वाढ बघायला मिळाली होती. यामध्ये 40% जे काम आहे ते HG infra ही कंपनी करणार आहे आणि उरलेलं जे 60% काम आहे ती कल्पतरू ही कंपनी करणार आहे आणि ही कंपनी सर्वात कमी बोली लावणारी म्हणून त्यांना हा कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे. त्यानंतर पुढे बघणार आहोत indigo. इंडिगोच्या शेअरमध्ये आज आपल्याला 2 टक्क्यांची वाढ बघायला मिळाली, कारण आता हा स्टॉक सेन्सेक्समध्ये जागा घेणार आहे. कोणाच्या जागी? तर Tata Motors पॅसेंजर व्हेकल या कंपनीच्या जागेवर तो समाविष्ट केला जाणार आहे सेन्सेक्समध्ये. आता सेन्सेक्समध्ये येणे म्हणजे काय? तर सेन्सेक्स ही भारतामधील 30 मोठ्या कंपन्यांची यादी आहे. सेन्सेक्समध्ये एखादी कंपनी आली म्हणजे काय होतं, त्या कंपनीवर मोठा विश्वास दाखवला जातो. मोठे फंड म्हणजेच FII, त्यानंतर DII या कंपन्यांमध्ये गुंतवणूक वाढवतात आणि शेअरला लॉंग टर्ममध्ये फायदा होऊ शकतो. त्यानंतर पुढे बघणार आहोत NBCC. या कंपनीमध्ये आज आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली. जवळजवळ 3.25 टक्क्यांपर्यंत वाढ या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यामागचं कारण म्हणजे NBCC या कंपनीला 110 कोटींची नवीन ऑर्डर मिळाली आहे. NBCC या कंपनीला ही ऑर्डर तामिळनाडू, आग्रा आणि झारखंडमध्ये एकूण 110 कोटींपेक्षा जास्तची ऑर्डर मिळाली आहे. यामुळे मार्केटला काय झालं, कंपनीचा जो बिझनेस आहे तो मजबूत दिसला. जेव्हा एखाद्या कंपनीला ऑर्डर्स मिळतात आणि म्हणूनच तेव्हा काय होतं, या स्टॉकमध्ये फ्युचर अर्निंग्स 5 टक्क्यांपेक्षा त्यानंतर रेव्हेन्यू सुद्धा वाढतो आणि बिझनेस सुद्धा कंपनीचा मजबूत होतो आणि त्यामुळे काय होतं, गुंतवणूकदारांचा कॉन्फिडन्स सुद्धा वाढतो.
तिचं फ्युचर वाढतं, जास्त वाढ बघायला मिळाली.
त्यानंतर पुढे बघणार आहोत CG Power. या कंपनीमध्ये आज आपल्याला 4 टक्क्यांपेक्षा मोठी घसरण बघायला मिळाली आणि त्यामागचं कारण म्हणजे कंपनीची 600 कोटींची मोठी ऑर्डर कॅन्सल झाली आहे आणि यामुळे काय झालं, इन्व्हेस्टर घाबरले आणि त्यांनी सकाळपासूनच मोठी सेलिंग आपल्याला केलेली बघायला मिळालं. त्यानंतर पुढे बघणार आहोत Karnataka Bank. या बँकेमध्ये आज मोठी रॅली आपल्याला बघायला मिळाली. जवळजवळ 4.5 टक्क्यांपर्यंत आज या स्टॉकमध्ये वाढ बघायला मिळाली आणि त्यामागचं कारण म्हणजे या बँकेचे शेअर्स क्युपिड लिमिटेड या कंपनीचे जे CMD आहेत आदित्य कुमार हलवासिया यांनी कर्नाटका बँकमध्ये 71 कोटी रुपयांचा स्टेक खरेदी केला आहे आणि त्यामुळे आपल्याला शेअरमध्ये सुद्धा मोठी रॅली आल्याचं बघायला मिळालं. त्यानंतर अमेरिकेच्या नॅसडॅक इंडेक्समध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला 489 पॉईंटची वाढ सध्या बघायला मिळते. त्यानंतर डावजोन्स या इंडेक्समध्ये 175 पॉईंटची वाढ बघायला मिळते. म्हणजे एकंदरीत अमेरिकेचं जे मार्केट आहे ते आपल्याला पॉझिटिव्हमध्ये ट्रेड करताना पाहायला मिळते. तर बघूया आपल्या मार्केटमध्ये उद्या काय रिॲक्शन असते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.